KOP माझा, माझं गाव माझी बातमी.
कर्नाटक राज्याच्या धर्तीवर महाराष्ट्रातील सर्व शाळांना मोफत वीज द्या, खाजगी प्राथमिक शिक्षक महासंघाची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. मध्य प्रदेश राज्याच्या धर्तीवर महाराष्ट्र शासनाने लाडकी बहीण योजना आणली आहे. तशीच कर्नाटक राज्याच्या धर्तीवर नवीन योजना आणून राज्यातील शासकीय व खाजगी अनुदानित शाळांना मोफत वीज द्या अशी मागणी महाराष्ट्र राज्य खाजगी प्राथमिक शिक्षक व शिक्षकेतर महासंघाच्या वतीने राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व शालेय शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे केली आहे. राज्यातील जिल्हा परिषद, महानगरपालिका, खाजगी अनुदानित शाळा व सर्व शासकीय शाळांमध्ये विद्यार्थ्यांना पारंपरिक शिक्षणाच्या पद्धतीबरोबर संगणक व प्रोजेक्टरद्वारे ऑनलाईन शिक्षण तसेच आधुनिक शिक्षण पद्धतीने शिक्षण दिले जाते. त्याबरोबर दैनंदिन शालेय कामकाजासाठी विजेची आवश्यकता असते. राज्यातील सर्व शाळांना दरमहा वीज बिल भरावे लागते. हे वीज बिल व्यावसायिक दराने आकारले जाते. त्याच वेळेला वीज बिल वेळेत न भरल्यामुळे वीज पुरवठा खंडित केला जातो. कर्नाटक राज्य शासनाने सर्व शासकीय शाळांना मोफत वीज देण्याबाबत निर्णय घेतला आहे व त्याबाबत सर्व शाळांनी आवश्यक ती माहिती भरण्यास शाळांना कळविले आहे. कर्नाटक सरकारने घेतलेल्या निर्णयाच्या धर्तीवर राज्यातील सर्व शासकीय व अनुदानित शाळांना मोफत वीज देण्याबाबतचा निर्णय राज्य शासनाने घ्यावा अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. महासंघाचे राज्य सचिव राजेंद्र कोरे यांच्या नेतृत्वाखाली भेटलेल्या शिष्टमंडळात विभागीय सचिव राजाराम संकपाळ, जिल्हाध्यक्ष दस्तगीर मुजावर, करवीर तालुका अध्यक्ष राज मेंगे, धीरज पारधी, अभिजित साळोखे इत्यादी उपस्थित होते.
अ, महाराष्ट्र शासनानं नुकतीच मध्य प्रदेश राज्याच्या धर्तीवरती लाडकी बहीण ही योजना आणलेली आहे. महाराष्ट्र शासनाला आम्ही या ठिकाणी विनंती करू इच्छितो की कर्नाटक सरकारनं सुद्धा नुकतीच ज्या सरकारी शाळा आहेत यांना मोफत वीज देण्याची योजना आणलेली आहे आणि शाळांच्याकडून तशा पद्धतीची माहिती गोळा करण्याचे आदेश नुकतेच कर्नाटक सरकारनं शाळांना दिलेले आहेत. ज्या पद्धतीनं लाडकी बहीण योजना ही शासनानं आणलेली आहे, अशाच पद्धतीची महाराष्ट्रातल्या जिल्हा परिषद, नगरपालिकांच्या शाळांसाठी, त्याचबरोबर सर्व खाजगी अनुदानित शाळांसाठी महाराष्ट्र शासनानं मोफत वीज योजना आणावी आणि सर्व शाळांना, आज आपल्याला माहिती आहे की व्यावसायिक पद्धतीचं वीज बिल हे शाळांना लावलं जातं आणि हे बिल भरलं नाही तर शाळांचा वीज पुरवठा खंडित होतो. आज शाळांच्यामध्ये संगणकाच्या माध्यमातून असू दे, प्रोजेक्टरच्या माध्यमातून असू दे, ऑनलाईन पद्धतीने असू दे, वेगवेगळ्या नवीन शैक्षणिक पद्धती शिक्षणाच्या येत आहेत आणि यासाठी विजेची आवश्यकता असते. संगणक शाळांच्यामध्ये वापरले जातात, विद्यार्थीसुद्धा ते संगणक हाताळत आहेत, त्यासाठी विजेची आवश्यकता असते. शाळेच्या दैनंदिन कामासाठी विजेची आवश्यकता असते आणि हे व्यावसायिक बिल, अ, शाळांना भरायला लागू नये म्हणून आम्ही शासनाला या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना त्याचबरोबर शिक्षण मंत्र्यांना आज विनंती केलेल्या निवेदनाच्या माध्यमातून की आपण, अ, लाडकी बहीण यासारखी एक चांगली योजना शाळांसाठी आपण आणावी आणि शाळांना मोफत वीज या ठिकाणी द्यावी अशी आम्ही विनंती केलेली आहे. धन्यवाद.
ताज्या बातम्यांसाठी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.